मंत्री संजय बनसोड यांच्या वाढदिवसानिमित्त देण्यात आलेल्या घोषणांप्रकरणी उदगीर शहरातील महाविकास आघाडीच्या वतीनं 3 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. उदगीर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात 1 जुलै रोजी राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त उदगीर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी 1 जुलै रोजी राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी मंत्री बनसोडे यांचं जंगी स्वागत केलं होतं. स्वागताच्या वेळी कार्यकर्त्यांनी कोण आला रे कोण आला, अजितदादांचा वाघ आला अशा घोषणा दिल्या होत्या. तर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी यावेळी कोण आला रे कोण आला, अमित भैयांचा बाप आला अशा घोषणा अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी दिल्याचा आरोप केला. कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात असून अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. त्यावरून उदगीर मतदारसंघात वातावरण चांगलंच तापलंय. याच कारणावरून उदगीर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी 3 तास रास्ता रोको आंदोलन करत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांवर शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याचा निषेध केलाय. तर या रास्ता रोको आंदोलनामुळे शहरातून होणारी वाहतूक इतरत्र मार्गाने वळवावी लागली. तर आंदोलनस्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Udgir, Latur.